नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ या गोड शब्दाने आज आपण आपल्या व्हिडिओची सुरुवात करणार आहोत. तुम्ही टायटल बघितलेलंच असेल की काय आहे ते. तर आज आम्ही तुम्हाला कोणती टिप्स न सांगता डायरेक्ट रेमेडी करून दाखवणार आहे आणि ही रेमेडी को वय कोणतंही असो त्याच्यासाठी खूप महत्त्वाची आहे. त्याच्यामुळे तुम्हाला ही हिवाळ्याच्या दिवसात करायचीच आहे. तुमची स्किन ड्राय झाली असेल, कोरडी झाली असेल किंवा टकरं निघत असेल स्किनचे, होठ फाटले असतील, अत्यंत उपयुक्त ह्या टिप्स आहेत. तुम्ही तुमच्या रोजच्या जीवनात हा थोडा थोडा वेळ काढून फॉलो केला पाहिजे, त्याने तुम्हाला खूप छान रिझल्ट येतात. तुम्हाला माहीत आहे का, आपण आपल्या घरगुती आणि निसर्गाने दिलेल्या पद्धतीनेच खूप छान आपल्या स्किनची काळजी घेऊ शकतो. त्याच्यासाठी मी तुमच्यासाठी काही टिप्स घेऊन येत असते, ते माझ्या व्हिडिओला जाऊन एकदा तुम्ही बघा. आणि हो, त्याच पद्धतीने कमेंट करायला आणि सबस्क्राईब करायला विचार विसरायचं नाही आहे, कारण माझं न्या चॅनल जे आहे ते न्यू आहे आणि तुमच्या सपोर्टशिवाय मी पुढे जाऊ शकत नाही. तर चला आज आपण काय रेमेडी करणार आहे आणि ती खरंच तुम्हाला रिझल्ट कशा पद्धतीचे देणार आहे ते तुम्हाला मी सांगत आहे. शंभर टक्के तुम्हाला रिझल्ट मिळणार म्हणजे मिळणारच आहे. त्याच्यासाठी आपल्याला घ्यायचं आहे कच्चं दूध. हो, कच्चं दूध जे आपल्या किचनमध्ये असते. तुम्ही काय करायचं आहे, कच्चं दूध घ्या. कच्चं दूध हे खूप फायदेशीर आहे आपल्या स्किनसाठी. तुम्हाला हा नैसर्गिकरित्या एक क्लिन्झिंग देतो. तुम्ही बाहेर जा, कुठेही जा आणि हिवाळ्यासाठी अत्यंत उपयुक्त काय असेल तर ते कच्चं दूध आहे. कच्चं दुधाचे फायदे अनेक आहेत. तर तुम्हाला काय करायचं आहे, कच्चं दूध घ्यायचं आहे दोन चमचे, एक आणि बघा दोन चमचे मी ते कच्चं दूध घेतलेलं आहे. आणि दुसरं दुसरं जे आपल्या किचनमध्ये असते ते असते मध. मध मध तुम्हाला घ्यायचं आहे. मी इथे डाबरचा घेतलेला आहे, तुम्ही कोणताही घ्या, पतंजलीचा घ्या किंवा कोणत्याही कंपनीचं तुम्ही इथं मध वापरू शकता. मध खूप महत्त्वाचं आहे. मध घ्यायचं आहे, काय करायचं आहे तर समप्रमाणात घ्यायचं आहे. मी दोन चमचे इथे दूध घेतलं, त्याच पद्धतीने मी इथे दोन चमचे मध घेत आहे. छान टाकून घ्यायचं आहे. बघा मध मी इथे दोन चमचे घेतलेला आहे, तुम्हाला दाखवते. छान घ्या, मिक्स करायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे या दोन्हीही गोष्टींना मस्त पद्धतीने एकजीव करून घ्या. बघा दुधाचा कलर जे आहे आपल्या ते ट्रान्सपरंट झालेला आहे, एक वेगळाच कलर म्हणजे झालेला आहे थोडासा.
अशा पद्धतीचा कलर तुम्हाला दिसू शकते व्हाईट दुधाचा. तर बघा, हे तुम्हाला छान मिक्स करून घ्यायचं आहे. तुमचं वय कोणतंही असो किंवा ही तुमची की स्किन कितीही डललेस झालेली असेल तर हे तुम्हाला नक्की ट्राय करायचं आहे. चेहरा छान धुवून घ्यायचा आहे. तर मी आधीच धुवून घेतलेला होता, मी चेहऱ्याला काहीही लावलेलं नव्हतं, त्याच्यामुळे माझा चेहरा जे क्लीन आहे. तर तुम्हाला तुमचा चेहरा आधी क्लीन करून घ्यायचा आहे. कोणतंही रेमेडी तुम्ही यूज करता तेव्हा चेहरा क्लीन करणं खूप महत्त्वाचं असते. तर बघा, इथं मी घेते आणि छान पद्धतीने तुम्हाला लावून दाखवते. तर हे जे आहे तुम्हाला स्किनला लावून सॉरी तुम्हाला तुमच्या चेहऱ्याला आणि तुमच्या मानेला दोघांनाही लावून घ्यायचं आहे. तर छान पद्धतीने लावून घ्यायचं आहे आपल्याला, मस्त पद्धतीने. बघा, अशा पद्धतीची क्रीम टाईप होतं ते, थोडं थोडंसं काय ते दूध असल्यामुळे थोडंसं पातळ आहे ते. लावून घ्या छान पद्धतीने. तुम्हाला जवळून दाखवते. अशा पद्धतीने मी माझ्या स्किनला लावून घेतलेलं आहे. छान आपल्या गळ्याला सुद्धा लावून घ्यायचं आहे. बघा, तुम्ही ही रेमेडी करा आणि तुम्हाला काय रिझल्ट येतात ते मला सांगायला तुम्हाला विसरायचं नाही. आता काय करायचं आहे तुम्हाला, हे असेच पंधरा वीस मिनटं तुम्हाला असंच ठेवून घ्यायचं आहे. तुम्ही हे पंधरा वीस मिनटं असंच तुमच्या चेहऱ्यामध्ये छान ठेवा, त्याने तुम्हाला खूप छान रिझल्ट येणार आहे. तर आपण पंधरा मिनिटांनी हे धुवून टाकणार आहोत. तर पंधरा मिनटं झालेली आहेत आणि तुम्ही बघू शकता जे आपण लावलं होतं थोडंसं सुकलेलं आहे. तर आता काय करायचं आहे, थोडीशी मसाज करून घ्यायची आहे आपल्याला. एक दोन मिनटासाठी तुम्ही फक्त मसाज करून घ्या. डोळ्याच्या खाली चोळा किंवा जिथे तुम्हाला असं काळं वाटत आहे तिथे छान पद्धतीने मसाज करून घ्या. बघा, आपली स्किनची आपण सतत मसाज केली ना की त्याचा फायदा असा होतो की जे रक्त असतं स्किनमधलं ते छान पद्धतीने त्याचं हे होतं, रक्तच विसरण होतं आणि छान पद्धतीने आपल्याला गो ग्लो जो आहे तो दिसायला लागतो. तर हे सुकल्यानंतर काय होतं की पूर्ण चिपकतं. तर त्याच्यासाठी तुम्हाला एक तर पाण्याने धुवायचं आहे. तर मी ते कॉटन घेत आहे आणि काय होते थंडीच्या दिवसात आपल्याला पाणी नकोसं वाटतं म्हणून मी ते कॉटननं पुसून घेत आहे. तुम्हाला दाखवते मी की माझ्या स्किन हे बघा किती असं तुम्ही बघू शकता की खूप आपल्या चेहऱ्यावर जी धूळ वगैरे आहे ना ती या कॉटनला चिपकून आलेली आहे. बघा थोडीशी लिप बाम मी लावलेली होती ती सुद्धा या कॉटनला निघून आली. अशा पद्धतीने तुम्हाला तुमची स्किन जी आहे ती स्वच्छ करून घ्यायची आहे. ही रेमेडी खूप महत्त्वाची आहे आणि खूप यूजफुल आहे, तर ही तुम्ही करा. धन्यवाद.